नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची batmi. बहुजन नेते जातीयवाद्यांच्या गळाला तर बुद्धीजीवींनी स्वीकारला पलायनवाद, प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा यांची खंत. मागील एक दशकापासून भारतामध्ये धर्मांध आणि जातीयवादी शक्तीने उच्छाद मांडला असून प्रतिक्रांतीने डोके वर काढले आहे. बहुजन समाजातील नेते जातीयवाद्यांच्या गळाला लागले असून बुद्धीजीवींनी पलायनवाद स्वीकारला आहे. त्यामुळं जनता भयभीत झाली आहे. फुले शाहू आंबेडकरांनी तर भयमुक्त समाजाचे स्वप्न पाहिले होते. ते स्वप्न साकार करण्यासाठी आता सामान्य माणसेच पुढे येतील. आजच्या अराजकतेच्या परिस्थितीमध्ये सामान्य माणसेच परिवर्तनवादी चळवळ वाचवू शकतील असा विश्वास सुप्रसिद्ध इतिहासकार प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा यांनी लातूर येथे व्यक्त केला. लातूर येथील G24 या सामाजिक संघटनेच्या वतीने भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहू महाराजांची जयंती सणाप्रमाणे साजरी करावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर आयोजित केलेल्या जाहीर व्याख्यानात प्राध्यापक राणा बोलत होते. अध्यक्षस्थानी दैनिक लोकमतचे वृत्तसंपादक धर्मराज हल्लाळे हे होते. यावेळी बोलताना प्राध्यापक राणा आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात पुढे म्हणाले, शाहू महाराजांनी सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह काढली. शिक्षण सर्वांना मोफत आणि सक्तीचे केलं. त्यामुळं बहुजन समाज शिकून पुढे आला. परंतु आजही जातीवाद्याने आपली पाठ सोडली नाही. जाती व्यवस्थेने लादलेली गुलामी बहुजन समाजाला अलंकार वाटू लागली. ही गुलामी झुगारण्याऐवजी गुलामीतच ते आनंद मानत आहेत. जातीव्यवस्था टिकून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे जाती नष्ट करून प्रवर्ग निर्माण केले आहेत. पण जातीयवाद्यांना जाती अबाधित ठेवायच्या असल्याने त्यांनी संविधानाला विरोध चालवला आहे. भारतात पुन्हा एकदा मनुस्मृती आणून बहुजन समाजाला गुलाम करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. आज संविधान धोक्यात आले असताना ते वाचवण्यासाठी नेते पुढे येत नाहीत, हेच मोठे आव्हान आहे. आजच्या परिवर्तनवादी चळवळीसमोर असल्याने आता सामान्य माणसेच पुढे येऊन चळवळीचा रथ पुढे नेतील असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मंचावर उपस्थित असलेले प्राध्यापक शैलजा बरुरे, प्राध्यापक डॉक्टर मारुती गायकवाड, अफजल कुरेशी आणि रामराजे आत्राम यांचीही समयोचित भाषणे झाली. शिरूर अनंतपाळ येथील शिवनेरी महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मारुती गायकवाड यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
नरसिंग घोडके यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्राध्यापक सुधीर अनवले यांनी प्रास्ताविक केले. कुमारी अपर्णा ढावारे यांनी सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर गणेश गोमारे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी G24चे कार्यकर्ते इंजिनियर श्रीधर शेवाळे, प्राध्यापक सुभाष भिंगे, शिवाजी शिंदे, प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, प्राचार्य RD Niturkar, प्राध्यापक डॉक्टर अशोक नारनवरे, प्राध्यापक सुशीला पिंपळे, माधव बावगे, शिरीष दिवेकर, नारायण कांबळे, UD Gaikwad, advocate Vasant Ugale, Rajkumar Holikar, प्राध्यापक वैभव सरवदे, D Umakant, advocate Kiran Kamble, Vivek Gaikwad आदींनी परिश्रम घेतले.